जिल्ह्याच्या जनतेला मी पालकमंत्री म्हणून विश्वास देतो, हे महायुतीचं सरकार, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून हे पूर्ण पद्धतीने sindhudurg वासियांच्या बरोबर आहोत. हा जो तुमचा होणारा त्रास हा कायमस्वरूपी कसा संपेल या दृष्टिकोनातून आमचं सरकार पावलं टाकताय. भूमिगत जी काय वीज वाहिनी टाकण्याचं जे काय काम आहे, ज्याच्यामुळे 50 ते 60% काम आपला प्रश्न सुटू शकतो, तेही काम डिसेंबर 2025 पर्यंत संपेल असं आम्हाला सांगितलं गेलेलं आहे. त्यावर पण मी लक्ष ठेवून आहे. त्या बाबतीत त्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये फक्त MSEB आणि फक्त BSNL या दोन्ही खात्याची मी वेगळे बैठका बोलवलेल्या आहेत. त्यांच्यावर मी नजर ठेवून आहे. त्यांच्या कंट्रोल रूमवर आमच्या सगळ्यांची नजर असेल. मी स्वतः काही कंट्रोल रूम आणि काही भागांना, काही हॉस्पिटलना, काही बस डेपोना मी स्वतः भेट देणार आहेत. कलेक्टर काही भागामध्ये जाणार आहेत. अन्य आमच्या खात्याचे प्रमुख, प्रत्येक अधिकारी आपल्या खुर्चीवर न बसता त्या त्या तालुक्यामध्ये भेट देणं, त्या त्या भागांमध्ये जाऊन आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांना अलर्ट मोडवर ठेवणं, कुठल्याही अधिकाऱ्याला या आव्हानाच्या काळात कुठल्याही पद्धतीची सुट्टी, रजा देण्याची मुभा नाही. जनतेचे आम्ही सेवक आहोत. जनतेला जेव्हा आमची गरज आहे तेव्हा आम्ही जनतेबरोबर राहिलो पाहिजे. आणि म्हणून आम्ही पूर्ण जी जिल्हा प्रशासनाची जी यंत्रणा आहे, शासनाची जी यंत्रणा आहे, ती पूर्ण पद्धतीने अलर्ट मोडवर गेलेली आहे. जो काय जनतेला जो आजच्या काळात जो त्रास होतोय, विजेच्या बाबतीमध्ये असो, काही रेंजच्या बाबतीमध्ये असो, तो कमीतला कमी कसा करता येईल. शेवटी बघा, आम्ही किती काय बोललो तरी निसर्गाचं वेळपत्र त्याच्यावर कंट्रोल आमच्या कोणाचा नाही. पण हो, पूर्वतयारी किंवा तयारीच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या उपाययोजना आहेत त्या सगळ्या करण्यात येतील. एक हेही तुम्हाला आज सांगतो की sindhudurg जिल्हा म्हणून माझे स्वतः फडणवीस साहेबांशी बोलणं झालेलं आहे, स्वतः अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. मी MSEB ला सांगितलेलं आहे की तुम्ही जेवढे तुमची कामं आहेत मेंटेनन्सची, ज्या ज्या गोष्टी तुम्हाला लागतात त्या सगळ्या कामाची यादी तुम्ही तयार करा. जेवढे पैसे तुम्हाला लागतील, जेवढी निधी तुम्हाला लागेल, ती सगळीची सगळी निधी स्पेशल पॅकेज म्हणून मी सिंधुदुर्गासाठी आम्ही आणणार आहोत, त्या पद्धतीचा शब्दही आम्हाला दिला गेलेला आहे. जेणेकरून पावसाळी जिल्हा असल्यामुळे इथे आमचे प्रश्न वेगळे आहेत. पावसाच्या दृष्टिकोनातून आम्हाला विचार करायला लागतो. मग इथे रस्त्यांची कामं असो, विजेची कामं असो, BSNLचा प्रश्न असो, वाहतुकीचा विषय असो, प्रत्येक बाबतीमध्ये जे काय आमचे कोस्टलच्या बाजूने जे काही जिल्हे आहेत त्यांचे प्रश्न आमचे वेगळे आहेत. आणि म्हणूनच या sindhudurg जिल्ह्यासाठी MSEBच्या माध्यमातून एक स्पेशल पॅकेज आम्ही जिल्ह्यासाठी आणणार आहोत. त्यासाठी अधिकारी मला जेवढी माहिती देतील, जे काय आकडा देतील, ते सगळ्याचा सगळा आकडा आणण्याची जबाबदारी माझी असेल सरकार म्हणून. आम्ही ह्यापुढे जिल्हा नियोजन किंवा कुठल्याही अन्य यंत्रणेकडून MSEBला पैसे देण्यापेक्षा MSEBच्याच माध्यमातून, शेवटी आमचं MSEB खातं सक्षम आहे, स्वतः मुख्यमंत्री साहेबांकडे ते खातं आहे आणि ते ज्या पद्धतीने या खात्यामध्ये काम करतायत, मला विश्वास आहे येणाऱ्या काही वर्षामध्ये आपल्याला असे कुठलेच प्रश्न विजेच्या बाबतीमध्ये आपल्याला आढळणार नाही, राहणार नाहीत, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना देतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.